नमस्कार मित्रांनो, बघा, betmogra गाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र. आणि आमच्या इकडे अति ते अति मुसळधार पाऊस झाल्यामुळे betmogra नदीला पूर आलेला आहे. तरी लिंबोटी धरण व बारूळच्या धरणाला पाणी जास्त झाल्यामुळे तरी आमच्या म्हणजे नदीला पाणी सोडलेलं आहे. त्याच्यामुळं कालपासून पूर आलेला आहे. मित्रांनो, आपली आपली काळजी घ्यावी. जे नदीकाठचे गाव आहेत त्यांना आपली आपली काळजी घ्यावी. मित्रांनो, दाखवतो तुम्हाला दृश्य बघा नदीचं, आमच्या गावच्या नदीचं बघा मित्रांनो. देखिए दोस्तों, हमारे गांव में पानी बहुत बाढ़ आया है नदी को. बहुत बड़ी बारिश हो गई, इसकी वजह से बहुत पानी आ गया भाई. देखिए.
हिंदी बोल रहे हैं, मराठी बोल रहे.
ये देखिए भाई, हमारे गांव को पानी पीने वाला जानी टाकी आधी से ऊपर हो गई भाई. देखिए पानी. ये देखो भाई, हमारे नदी का वो धरन क्या बोलते हैं, बंधारा, वो पुल तो डूब गया भाई. और ये धरन भी अभी डूबने वाला है, ऐसा लग रहा है मेरे को. ये देखो मेरा बच्चा है.
देखिए, अभी मेरे को ज़्यादा हिंदी नहीं आती भाई, इसके वजह से मैं अभी मराठी में बात करने वाला हूँ. बघा मित्रांनो, आमची ये गावातली पिण्याची टाकी आहे. बघा, टाकी अर्ध्याच्या वरी गेलेली आहे मित्रांनो, तरी पण पाणी कालपासून भरपूर वाहत आहे. आज म्हणजे रात्री पाणी बंद झालं तर अजून चालू केलं, त्याच्या पूर वाढत आहे मित्रांनो. बघा, शेतीच्या गेलेली आहे एकूण धारपल्ली वरात मित्रांनो. बघा. मित्रांनो, कसा आहे पाण्याचा आवाज ऐकू येत आहे की नाही तुम्हाला, परंतु व्हिडिओ करताना सुद्धा आम्हाला इथून भीती वाटत आहे, इतकं आवाज येत आहे पाण्याचा भयानक. जिकडं बघल तिकडं पाणीच पाणी मित्रांनो. बघा बघा. बघा मित्रांनो, मी मुलाला घेऊन आले आहे सोबत. मुलाला विचारतो. रुद्र, पाणी बघलास का रे कधी एवढं पूर आलेलं?
नाही पप्पा.
बघ बघ, कसं पाणी आहे बघ. हे बघ, ऊस सगळं बुजून गेले तिकडे. बच्चा ही बोल रहा है भाई मेरा, कभी नहीं देखा बोल के. देखिए भाई, पानी पानी देख. चल.
चले. हे बघा मित्रांनो, आमचं कलमपूरचं मारुतीचं मंदिर आहे, मूर्ती आहे, महादेव मंदिर दाखवतो मित्रांनो. बघा मित्रांनो, कलमपूरचा महादेव आहे आमच्या गावचा. हर हर महादेव. बघा मित्रांनो, महादेव मंदिरावर सुद्धा पाणी दिसत आहे, एवढं पूर आलेला आहे. बघा, पाणीच पाणी मित्रांनो, पाणीच पाणी.
बघा मित्रांनो, आता दाखवतो मी. आता गाडीवर बसून तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. बघा संपूर्ण पाणी. अरे बघा मित्रांनो, पाणीच पाणी बघा. हे आमचं ते पुलावून पाणी वाहत आहे मित्रांनो. बघा, आज 2 दिवस झालं पुलावून पाणी जात आहे मित्रांनो. वरच्यावरी पाणी वाढत आहे. बघा मित्रांनो, आमच्या गावचं दृश्य. हे आमचं बंधारा आहे. फूल तर बुजून गेलेलं आहे मित्रांनो. हे बघा, आमच्या गावचं मंदिर आहे. आमचं दैवत शिवलिंग बादशाह मंदिर दिसत आहे का? बाहेर एक बघा. बघा बघा. काळजी घ्या मित्रांनो.